Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
सोलापूर विजापूर महामार्गावर ॲम्ब्युलन्सचा भीषण अपघात. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा थरार घडला असून स्टेअरिंग जाम झाल्याने ॲम्ब्युलन्स थेट रस्त्याच्या कडेला जाऊन धडकली आहे. सदरची गाडी ही कर्नाटकची असून पेशंटला ही गाडी सोडून आली होती. त्यानंतर हा अपघात घडला. सुदैवाने या गाडीचा ड्रायव्हर वाचला असून गाडी बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अपघात पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.